सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या आजच्या भागामध्ये जोगतीन आता अधिराजला म्हणत असते की तुझा मार्ग चुकला आहे, पण तुझी दिशा मात्र बराबर आहे. आता हे म्हटल्यावर त्याला काहीच कळत नसतं की नेमकं जोगतीन काय बोलत आहे. ती म्हणते की हे बघ, तू जी मार्ग चालतोय तो बरोबर आहे, फक्त तुला नीट ओळखायचं आहे की कोण तुझा आहे आणि कोण परका आहे. सगळ्या गोष्टींना नीट ओळख पोरा, नाहीतर काही खरं नाही. सगळ्या गोष्टी या समोर येऊन उभ्या राहिल्यात, फक्त आता पारखायचं आहे की नेमकी नियती काय म्हणते. त्यावेळेला ती त्याच्या कपाळी भंडारावून तिथून निघून जाते. आणि त्याच वेळेला लवली म्हणत असतो की माई, तुम्हासनी माहिती आहे का किती मजा आली तिथे गुढीपाडव्याला, तुम्हाला मी फोटो दाखवते तुमच्या लाडक्या गौरीचे आणि जयदीपचे. आता गौरी आणि जयदीपचे फोटो दाखवत असताना गौरीला बघून तिला खूपच मोठा आनंद झालेला असतो. आता माईला तो म्हणतो की बघ कशी दिसते गौरी, तिने साडी नेसलेली आणि ती गुढी उभारत होती आणि हा बघ ह्या मॅडम आहेत. तेव्हा मग आता ती म्हणते की पुन्हा फोटो दाव मला, तो कोणता होता तो. तेव्हा मग ती फोटो दाखवायला सांगते. तेव्हा लवली म्हणतो की हा अगं ह्या तर मॅडम आहेत, शालिनी मॅडम. अगं अधिराजने यांना तर गावात आणलं होतं, त्यानेच तर यांना गुढीचा मान दिला. आता नंदिनीला म्हणजेच माईला सगळं आठवू लागतं. आता माईला आणि सगळ्यांना शिर्के पाटील खानदानाला शालिनीने कसं संपवलं होतं हे सगळं तिला आठवतं. ती म्हणते की हे बघा शेखरराव, हिला बघा, ही शालिनी. आता तिला पाहिल्यावरती शेखरदाजी म्हणतात की काय ही बाया इथं कशी काय आली. त्यावेळेला आता माई म्हणायला लागते की माहिती नाही ही इथं कशी आली ती, घात झाला शेखरराव, घात झाला असं म्हणून माई तिथेच आता खाटेवर खाली पडते. शेखरराव तिला सांभाळत असतात, म्हणतात की लवली ही बाया इथं कशी काय आली आणि काय झालं, माईंना बघ किती त्रास होतोय. तेव्हा आता लवलीला कळायला मार्ग नसतो की नेमकं काय झालं, या मॅडमला माई इतकी का घाबरली आहे ते. त्यानंतर इथे रेवती ही आलेली असताना तिला शालिनी विचारते की हे बघ मला खरं खरं उत्तर दे, नित्या तुझीच मुलगी आहे का? बघ नाही म्हणजे नक्कीच ती तुझी मुलगी आहे, तिला तू कुठून अडॉप्ट वगैरे केलेलं नाही आहेस ना? तेव्हा मग ती म्हणते की अगं नाही गं नाही, मी कुठूनही अडॉप्ट वगैरे का करेन तिला. आता काय तुला काय वाटतंय की मी तिला मंदिरातल्या पायऱ्यावरून वगैरे उचलून आणलंय असंच वाटतंय ना? तेव्हा ती म्हणते की रेवती कमॉन, मी अजिबातच मस्करीच्या मूडमध्ये नाही आहे, मी खरं खरं विचारते तुला, प्लीज मला काय ते खरं उत्तर दे. तेव्हा मग आता ती म्हणते की अगं हो, मी तुला खरंच सांगत आहे की मी तिला कुठूनही काही आणलेले नाही, ती माझी स्वतःची पोटची मुलगी आहे, हवं तर मी तुला डी एन ए टेस्ट करून दाखवू का? तेव्हा शालिनी म्हणते की डी एन ए टेस्ट करायची गरज लागली तर तेही करावंच लागणार आहे, परंतु आता मला मात्र कळत नाही आहे की नेमकं काय आहे ते. आता शालिनी त्या गोष्टीचा विचार करू लागते आणि नंतर रेवती म्हणते की शालिनी कमॉन, तू इतकी डिप्रेस का आहेस, काय झालंय? तेव्हा शालिनी म्हणते की ठीक आहे तू जा आता, मी माझा विचार करते. आणि ती तिथून निघून जाते. शालिनी म्हणते की ही रेवतीची मुलगी आहे, मग ही गौरीसारखी कशी दिसते आणि नेमकं जयदीप गौरीसारखे दिसणारे हे अधिराज नित्य आहे असे कसे, असा विचार ती करते. त्याच वेळेला तात्या आता तयारी करत असताना तिथे विमल येते आणि विमल म्हणते की काय हो, तुमची तयारी झाली की नाही? मी तिथं आरशापुढं उभं राहायचं सोडून तुम्हीच तिथं आरशापुढं उभं राहिलात, उशीर होईल आपल्याला. तेव्हा तात्या म्हणतात की अगं पुढच्या तासाभरात पोचू आपण. तितक्यात तिथे आता अधिराज येतो. तो म्हणतो म्हणतो की तुम्ही निघालाय वय तिकडे देवाकडे. तेव्हा ती म्हणते की हो निघतो बाबा, ऊन होईस तो पतूर परत यायला पाहिजे, नाहीतर खूप ऊन लागत्याल. आणि त्यानंतर मग ते तयारी करायला लागतात. अधिराज हा बाजूला जातो आणि तितक्यात तिथे नित्या येते. तिच्या कपाळाला देखील भंडारा असतो. अधिराजला भंडारा आणि नित्याच्याही कपाळाला भंडारा. तेव्हा पाहुणी म्हणते की समजलं मला, तू कुठं गेला होतास, तो ती हिच्याबरोबर कुठे गेला होतास? तेव्हा तो म्हणतो की कोणाबरोबर आणि कुठं? मागे वळून पाहतो तर नित्या असते. नित्याला बघून म्हणतो की ओ मॅडम, तुम्ही इथे कशा काय आलात आणि इथे आता आणखी काय पुढं काम काढलं? तेव्हा नित्या म्हणते की अधिराज मला जरा बोलायचं होतं. तेव्हा तो म्हणतो की मला तुमच्याशी काही बोलायचं नाही, तुमची आधी नाटकं बंद करा आणि तिथून बाहेर जा. त्यावेळेला नित्या घरात शिरते आणि देवीसमोर येऊन त्यांच्याच घरातल्या देवीसमोर हात जोडते आणि म्हणते की देवी, तुलाही माहीत आहे की मी खोटं बोलत नाही आहे. मी आज तुझी शपथ घेऊन सगळ्यांना सांगते की खरंच काल जो अधिराजवर हल्ला झाला होता तो मी घडवून आणला नव्हता. मी किती वेळा सांगते पण त्याला पटत नाही. मी आता तुझी शपथ घेऊन सांगते की हा हल्ला मी अजिबात घडवून आणला नाही आणि हा हल्ला मी का घडवून आणेन? त्याच वेळेला आता पाहुणी म्हणायला लागते की ए नित्या, चल बस कर, तुझी नाटकं बंद कर. तेव्हा मग आता कोणी विश्वास ठेवत नाही म्हणून परत नित्या ही विमलजवळ जाते आणि म्हणते की मावशी, तुलाही असंच वाटतंय का की हे सगळं मी घडवून आणलं असेल? तू तरी मला ओळखतेसच ना गं, तू मला आईची माया लावलीयस, मला लेकीप्रमाणे प्रेम दिलंयस आणि तू तर तुझ्या लेकीला ओळखतेस ना की ती कशी आहे ते. मी असं करेन असं वाटतंय का तुला? सांग ना ह्याला, ह्याला समजव, याला असं वाटतंय की हे सगळं मी घडवून आणलं आहे. तेव्हा मग विमल म्हणते की बस करा नित्या मॅडम, बस करा. काय हवंय तुम्हाला आणि तुम्ही का सारख्या सारख्या इथे येताय? आपल्या वाटा आता वेगवेगळ्या आहेत, त्या जुळवण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा ती म्हणते की जुळवाव्या लागतील, मला जे कोडं पडलंय त्याच्यामध्ये मला अधिराजची साथ हवी आहे, त्याच्याशिवाय हे कोडं सुटणार नाही, ते जुळवावंच लागणार आहे. तेव्हा मग आता पाहुणी म्हणते की बस करा तुमची नाटकं मॅडम, आमच्या घरी आणि अधिराजच्या जवळ येण्यासाठी तुम्ही काय काय नाही करत. आधी तुमचं तोंड इथनं काळं करा, पहिले इथनं निघा, तुमची कोडी जी काय असतील ना ती तुमची तुम्ही सोडवा, याच्याशी माझ्या अधिराजचा काही संबंध नाही आणि माझ्या अधिराजच्या जवळ येण्याचा अजिबातच तुम्ही प्रयत्न करूच नका, असं सगळं ती म्हणायला लागते. त्याच वेळेला अधिराज यावर काहीच बोलत नाही. विमल देखील म्हणते की मॅडम बस झालं आता, नको आणखी काही विषय सोडवायला, जा तुम्ही. त्यानंतर पाहुणी तिचा हात धरते आणि पाहुणीला विमल आणि तात्या समजवतात की अगं सोड त्यांना, पण तिचा हात धरून तू अशी ऐकायची नाहीस म्हणून ती तिला घराबाहेर काढून टाकते. अधिराज तिकडेच असतो. अधिराज म्हणतो की देवी आई, हे नेमकं सगळं कोणतं संकट आहे? मला इतकं तर कळतंय की नित्या मॅडम किती बी वाईट असल्या तरीही त्या तुझी शपथ खोटी घेणार नाहीत. त्यांनी तुझी शपथ घेतली आहे म्हटल्यावर त्या अजिबातच खोटं बोलत नाहीत हे मला माहीत आहे. पण हा नेमका हल्ला कोणी घडवून आणला असणार, त्याचा शोध घेण्याची शक्ती मला दे, असं म्हणून तो देवीसमोर हात जोडतो. तर इथे माई अस्वस्थ होत असते. माई म्हणते की दगा झाला दगा, शेखरराव ही बया इथं कशी आली?
ही मेली कशी नाही, ही अजून जिती कशी राहिली, असं म्हणून ती जोरजोरात ओरडायला लागते. आता माईचा तो आक्रोश पाहून शेखरराव आणि लवली तिला शांत करायला बघत असतात. माई म्हणते की माझे जयदीप गौरी त्यांना पुन्हा संपवायला आली का ती? शेखरराव काहीतरी करा, यातनं काहीतरी मार्ग काढा आणि माझ्या लेकरांना वाचवा, मला त्रास होतोय, असं म्हणून आता शालिनी हात जोडायला लागते. आणि त्यानंतर मग आता शेखरराव म्हणत असतात की लवली, अरे माईंना शांत करणं खूप जास्त गरजेचं आहे. तर इथे शालिनी ही तिच्या रूममध्ये असते आणि त्यानंतर रूममध्ये असताना ती दारूपीत विचार करत असते. सल्लागार तिला म्हणालेला असतो की भूतकाळातली जी तुझं कुटुंब होतं ते आता भविष्यकाळात एकत्र येऊन तुझा अंत करणार आहेत, सगळे एकत्र येणार आहेत. आणि त्यानंतर त्याच वेळेला तिला शालिनीला अधिराज आणि नित्या आठवू लागतात आणि ती विचार करते की हे जयदीप गौरीच्या रूपामध्ये आता पुन्हा कसे आलेत, हे नेमके कोण आहेत, नित्या अधिराज आहेत की जयदीप गौरी आहेत? अशा असंख्य प्रश्न मला पडलेत, त्याची उत्तरं मला शोधावी लागणार आहेत. पण नेमके ते कशासाठी आलेत, ते माझ्यापासून काही लपवत तर नाही आहेत ना, की ते मला संपवण्यासाठीच आलेत आणि नाटक करतायत दुसरंच कोणी असल्याचं? असा सगळा विचार शालिनीच्या डोक्यात सुरू असतो. त्याच वेळेला अधिराज येतो. अधिराज आल्याबरोबर ती म्हणते की ये ये अधिराज ये. ती खाली बसते आणि म्हणते की तू काही घेणार का, ड्रिंक्स वगैरे, असं तिचं म्हणणं असतं. तेव्हा मग अधिराज तिच्या हातातल्या काचेच्या ग्लासकडे आणि दारूकडे जातं. मग आता अधिराज म्हणतो की नाही नाही मॅडम, मी बरा आहे जसा आहे तसा. आणि त्यानंतर मग ती म्हणते की अधिराज एक काम होतं म्हणून सोमनाथला तुझ्याकडे पाठवलं होतं. तेव्हा तो म्हणतो की बोला मॅडम, काय काम आहे? तेव्हा मग आता ती सांगते की अरे अधिराज, नित्या तू बोलतोयस ना तशीच आहे, बरोबर बोललास तू, नित्याचं काही खरं नाही बाबा, ती या घरामध्ये गावामध्ये आहे तोपर्यंत काही खरं नाही. तेव्हा मग अधिराज म्हणतो की कशाबद्दल बोलताय मॅडम नक्की तुम्ही? तेव्हा ती सांगते की कसं आहे ना, तू बरोबर बोलला होतास की नित्या या गावकऱ्यांसाठी धोक्याची सूचना आहे आणि ती या गावकऱ्यांचं कधी भलं होऊ देणार नाही. उलट ती या गावात राहिली ना तर गावकऱ्यांचे प्रश्न कधीच सुटणार नाहीत, गावकरी आणखी संकटात येत राहणार, त्याच्यासाठी काहीतरी केलंच पाहिजे. मग अधिराज म्हणतो की बोला मॅडम, तुम्ही हुकूम सोडा, काय करायचं आहे? तेव्हा ती म्हणते की नित्यावर चोवीस तास लक्ष ठेवलं पाहिजे, ती काय करते काय नाही याच्यावर. तेव्हा मग आता अधिराज म्हणतो की ते कसं शक्य आहे? तो या सगळ्याचा आता विचार करू लागतो. त्याच वेळेला शालिनी आता सोमनाथला खुणावते आणि म्हणते की बोल लवकर. तेव्हा सोमनाथ म्हणतो की मॅडम असं झालं तर तुम्हीच रेस्ट हाऊसवर जाऊन राहिलात तर, असं मुद्दामच तो तिला बोलल्यानंतर बोलतो. तेव्हा मग अधिराज म्हणतो की होय मॅडम, यांचं म्हणणं अगदी बरोबर आहे, शंभर टक्के. तुम्ही त्या रेस्ट हाऊसवर राहिलात म्हणजे कसं चोवीस तास तुम्हाला त्या नित्या मॅडमवर लक्ष ठेवता येईल, त्या काय करतात काय नाही याच्यावर तुमचं पूर्ण बारीक लक्ष राहील आणि त्यावर तुमची रोखटोक देखील राहील. तेव्हा मग आता लगेच सोमनाथ म्हणतो की होय, तुम्ही कशा मालकीनबाई आहात म्हटल्यावर तुम्हाला तिला टाळणं शक्य नाही. तेव्हा मग आता लगेच पुढे ती म्हणते की पण मग असं कसं राहू शकते तिथे रेस्ट हाऊसवर? तेव्हा तो म्हणतो की का नाही राहू शकत, ते त्यांचं थोडी स्वतःचं घर आहे, रेस्ट हाऊसवर कोणी बी राहू शकतंय, असं तो म्हणतो.
आणि त्यानंतर इथे नित्या रूममध्ये असताना तिला सततची जोगतिनीची वाक्य आठवायला लागतात आणि ती म्हणत असते की नेमकं हे माझ्या बाबतीत काय घडत आहे. तितक्यात रेवती येते आणि जयदीप गौरी कोण आहेत असं नित्याला विचारते. नित्या म्हणते की तुला ममा या जयदीप गौरीबद्दल कसं माहिती? तेव्हा ती म्हणते की मला काही बोलू नकोस, मला फक्त सांग हे नेमकं काय कोडं आहे. आणि हे जयदीप गौरी मला माहिती याच्यासाठी की तू जेव्हा शालिनीच्या बर्थडेसाठी केक आणला होतास त्यावर जयदीप गौरी असं लिहिलं होतं, हे नेमकं काय आहे, कोण आहेत हे? तेव्हा नित्या म्हणते की ना खरंच मला नाही माहिती. तेव्हा ती म्हणते की खरं खरं सांग, कारण तुला माहिती आहे ना त्यांचं नाव वाचल्यावरती त्या दिवशी कशी पार्टीत व्हायलंट झाली होती, नक्की हे सगळं काय प्रकरण आहे? तेव्हा नित्या म्हणते की नाही मम्मा मलाही काय माहिती नाही आहे, पण नेमकं हे सगळं प्रकरण खूप गुंतागुंतीचं आहे आणि हे मलाही माहिती नाही आहे. आणि प्लीज त्या केकवरती मी तर नाव असं नाही लिहिलं होतं, त्या केकवर ते नाव कसं आलं मलाही माहिती नाही आहे, ते केकवर मी तसं नाहीच लिहिलं. आणि असं म्हणून ती निघून जाते. तेव्हा रेवती डोक्याला हात लावते. नंतर आता ईशान आणि नित्या बाहेर बसलेले असताना तिथे अधिराज येतो. तो आल्याबरोबर नित्या त्याला विचारते की काय झालं, तू आज वाट कुठे चुकलास? तेव्हा तो म्हणतो की मॅडम वाट नाही चुकायला नाही तर वाट दावायला आलो आहे मी. असं म्हटल्यावर नित्या बघत राहते. पुढच्या भागामध्ये नित्या आणि शालिनी एकमेकींच्या समोर असतात. नित्याला शालिनी म्हणते की मायसेल्फ शालिनी शिर्के पाटील. आता तिचं नाव ऐकल्यानंतर नित्या तिच्याकडे बघतच राहते. अधिराज म्हणतो की आजपासून मॅडम इथेच रेस्ट हाऊसवर राहणार आहेत. हे ऐकल्यावर नित्याला धक्का बसतो आणि जेव्हा शालिनी ही रेस्ट हाऊसमध्ये आतमध्ये येते त्याच वेळेला तिथे शेखरदाजी असतात. आता शेखरदाजीला शालिनीला बघून खूपच मोठा धक्का बसतो. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.